मित्रांनो, ऊसाच्या पानाचा जर विचार केला तर पानावरती अशा प्रकारे लाल रंगाचे जे काही टिपके आहेत तर ते पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, हे लाल रंगाचे टिपके का पडतात याचे दोन वेगवेगळे कारण आहेत. एकतर म्हणजे जो काही लोखरी मावा असतो तर त्या लोखरी माव्याचा जास्तीत जास्त जर प्रादुर्भाव जर झाला तर कधी कधी अशा प्रकारे लाल रंगाचे टिपके आपल्याला पडलेले पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर अशा प्रकारचे लाल रंगाचे टिपके पडणं म्हणजे तांबेरा या रोगाचे जे आहेत तर ते लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, लोखरी मावा नियंत्रण करण्यासाठी त्याच्यासोबतच तांबेरा रोग नियंत्रण करण्यासाठी आपण आपल्या ऊस पिकावरती जर फवारणी घेणं शक्य असेल तर नेमकं तुम्ही कोणती फवारणी घेऊ शकता? अतिशय जबरदस्त एक कॉम्बिनेशन सांगतो. तुम्ही प्रति एकरासाठी ही फवारणी घेणं गरजेचं आहे. एकतर ड्रोनद्वारे फवारणी करा किंवा शेतकरी मित्रांनो 10 पंपाच्या सहाय्याने ही फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही टिल्थ या नावाच्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 250 मिली प्रति एकरासाठी. याच्यासोबतच आपल्याला 400 ग्रॅम Z78 या नावाच्या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करायचा आहे. याच्यासोबत जर शेतकरी मित्रांनो लोखरी माव्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्ही 500 मिली हमला या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. पावसाळ्याच्या काळामध्ये एखादं साधं स्टिकर फवारणीमध्ये वापरायला विसरू नका. अशा प्रकारे तुमच्या ऊस पिकावरती फवारणी करून घ्या. तांबेरा रोग, लोखरी मावा याच्यावरती 100% नियंत्रण मिळवा. धन्यवाद.